जसं आत्ता आपलं या जगामध्ये असणं हे नित्य आपल्याला वाटतं, पण ते त्याच वेळेला अनित्य देखील आहे, हो की नाही? म्हणून नित्य आणि अनित्य याच्या पलीकडं नित्यानित्यातीत असं जे आहे ते त्याचा विचार करणं, त्याला ओळखणं याला समर्थ ज्ञान म्हणतात. आणि हे फक्त ध्यानामध्ये मध्येच ओळखता येतं. हे ध्यानामध्ये याचाही अर्थ इंद्रिय, मन आणि बुद्धी ही जी आपली जाणण्याची साधनं आहेत, त्या साधनांची कार्य जेव्हा शून्य होतात, आपण इंद्रियांनी जाणतो, पण इंद्रियांच्या माध्यमातून कोणीतरी वेगळा जाणत असतो, आत असतो तो, हो की नाही? डोळ्याच्या अंगाने पाहतो, पण डोळे हे साधन आहे आणि त्याच्या योगाने पाहणारा हा डोळ्यापेक्षा वेगळा आहे. हा जो डोळ्याचा डोळा, मनाचं मन, कानाचाही कान, जीवाचाही जीव, तो नित्य आणि अनित्य याच्या पलीकडचा शाश्वत असा आहे. आणि त्या शाश्वताशी गाठ आपली जेव्हा इंद्रिय मनबुद्धी ही थांबतात काम करायला, ती जेव्हा निरस्त होतात तेव्हा पडते. आणि ते शाश्वत जर काही असेल तर आपल्या आत असणारं जाणीव तत्व आहे आणि ते ज्ञान स्वरूप आहे.